नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तोरणं घेऊन आली आहे आज. हे बघा, पैठणीचं तोरण आहे. पैठणीचं कापड, त्याला वेल्वेटचं कॉम्बिनेशन. वेल्वेटचं वेल्वेट हे कितीही ठेवून दिलं, काही केलं तरी कसर जात कसर लागत नाही. आपण घरामध्ये कसंही धुवू शकतो आणि खूप छान क्वालिटीचं असतं. याला वरती खूप सुंदर असा काठ दिला आहे बघा आणि मोत्याचं खूप सुंदर काम केलं आहे. मागच्या साईडनं फिनिशिंग बघा, मागून अस्तर आहे, आतून छान क्वालिटीचं कॉटनचं कॅनव्हास आहे. नक्की हे तोरण आहे सगळं मिळून बावन्न इंचाचं. तुमच्या चॉईसप्रमाणे मी बनवून देईन. आणि आता हे आहे पारंपरिक खणाचं तोरण, खणाचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण. झेंडूची फुलं बनवली आहेत लोकरीपासून खणाचं तोरण. थोडंसं कुरिअरमधून येताना जरासं हे होईल तेव्हा इस्त्री करून वापरा. आता हे आहेत बघा देवघराचे आसन. सगळ्या रंगांमध्ये तुम्हाला आवडीच्या कापडामध्ये बनवून मिळतील. वेल्वेटचं कापड आहे. देवघराला खूप सुंदर शोभा येईल. कुणाचं पायऱ्यांचं देवघर असतं, कुणाचं कसं असतं, त्याच्यासाठी हे ही ऑर्डर आहे सोलापूरच्या एका ताईंची बघा. सगळ्या रंगाचे सात रंग, सात वारांचे सात आसन त्यांनी बनवून घेतलेत. पांढरा रंग, हा डार्क पिंक कलर. तुम्हीही अशी मला ऑर्डर देऊ शकाल. स्क्रीनवरती वरती माझा नंबर आहे, त्या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. अतिशय विश्वासानं तुम्ही ऑर्डर द्या आणि तुम्हाला खूप सुंदर क्वालिटीचे सगळे असे देवघराच्या बाबतीतले कुठलंही काहीही लागत असेल देवघर सजवण्यासाठी तर मिळेल. हा डार्क ग्रीन कलर आहे बघा, यात थोडा डार्क दिसतात कलर. हा हा खूप छान पर्पल असा कलर आहे. तरी नक्की तुम्हाला असं काही लागलं ऑर्डर करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. बाय.